नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि जास्वंदाला मोठी मोठी फुले येण्यासाठी आपण नोव्हेंबर महिन्यात काय करावे हे आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर जास्वंदाला अशी छान फुले येतील आणि भरपूर कळ्या, भरपूर फुले आपण आपल्या जास्वंदाला घेऊ शकतो. थंडीच्या दिवसातही जास्वंदाला जास्तीत जास्त फुले घेण्यासाठी आपण काय केल्याच्या नंतर जास्वंदाला भरपूर फुले येतील. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. हे पहा, जास्वंदाला असे मोठे मोठे फुले येण्यासाठी आपण आपले जास्वंदाचे रोप जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या जास्वंदाला जास्तीत जास्त ऊन लागले तर आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होईल आणि आपल्या जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येतील. जास्वंदाचे फुले घेण्यासाठी आपल्याला जास्वंदाचे दोन प्रकार असतात, एक देशी जास्वंद आणि एक हायब्रिड जास्वंद. आणि देशी जास्वंद हे थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये जाते, त्याला जास्त फुले येत नाहीत, त्याची जास्त वाढ होत नाही. आणि जे हायब्रिड जास्वंद आहे ते जास्वंदाला जास्त फुले येतात. त्यामुळे आपण थंडीच्या दिवसात जास्वंदाला फुले घेण्यासाठी हायब्रिड जास्वंदाची निवड करावी. आणि जर आपण आपल्या नर्सरीमधून आपल्याला जास्वंद आणणार असाल तर हायब्रिड जास्वंद आणा, म्हणजे आपल्या पूर्ण थंडीच्या दिवसात आपण जास्वंदाला फुले घेऊ शकतात. आणि ते फुले घेण्यासाठी पुढे काय करायचे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, जर असे फुले येऊन फुले जर सुकलेली असतील तर ते फुले काढून टाका, म्हणजे त्यांची बी तयार करण्याकडे लक्ष लागणार नाही आणि फुलांची वाढ चांगली होईल, कळ्यांची वाढ चांगली होईल आणि मोठी मोठी फुले येतील. यासाठी आपण नोव्हेंबरमध्ये जास्वंदावर एक काम करायचे आहे. ते काय काम करायचे आहे ते मी पुढे सांगणार आहे. आपण आपल्या जास्वंदाला कोणतेही कंपोस्ट दिले तरी चालते, काही विशेष कंपोस्ट द्या आणि ते कसे द्यायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक केले नसेल तर लाईक करा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्वंदाला महिन्यातून एक वेळेस तरी आपण कंपोस्ट दिले पाहिजे. कोणतेही कंपोस्ट द्या, किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा वर्मी कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या, काही द्या, पण महिन्यातून एक वेळेस आपण आपल्या जास्वंदाला कंपोस्ट दिले पाहिजे. हे पहा, हे आहे शेळीच्या लेंड्यापासून तयार झालेले कंपोस्ट हे चांगले कुजलेले कंपोस्ट आहे. 1 वर्ष 2 वर्ष असे हे कुजलेले शेणखत आहे आणि या शेणखतामध्ये आता आपण फ्रेश चहापत्ती किंवा यूज केलेली ही चहापत्ती ही आपण स्वच्छ धुवून यूज केलेली चहापत्ती आहे ही टाकायची आहे आणि याच्यात ट्रायकोबूस्ट हे पण मिक्स करायचे आहे, कारण हे ट्रायकोबूस्ट मिक्स केल्यानंतर चांगल्या बॅक्टेरिया वाढतात आणि आपल्या खताची इम्युनिटी पॉवर वाढते आणि आपले खत चांगले स्ट्रॉंग होते. यासाठी आपल्याला ट्रायकोबूस्ट हे टाकायचे असते. हे दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर आपण आपल्या ज्या कुंडीत हे खत देणार आहोत त्या कुंडीची खुरपणी करून घ्या. ती कुंडी चांगली कोरडी पाहिजे, त्याला जास्त पाणी दिलेले नाही पाहिजे. हे पहा, ही अशी कोरडी आणि त्याची माती मोकळी झालेली पाहिजे. आणि ही कुंडी आपण अशी खुरपून घेऊन त्याच्यावरचा लेयर मातीचा काढून टाकणार आहोत आणि नंतर खाली हे आपण तयार केलेले कंपोस्ट टाकणार आहोत. हे कंपोस्ट टाकल्याच्या नंतर आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होईल, जास्वंद चांगले वाढेल आणि भरपूर फुले येतील. आपण हे असे खताचा डोस महिन्यातून एक वेळेस दिला तरी चालतो. आपण आपल्या झाडाला खत देते वेळेस त्याच्या मुळाच्या किंवा बुडाच्या जास्त जवळ द्यायचे नाही, कडीकडीला साईड साईडलाच देऊन द्यायचे. ह्या अर्ध्या भागात आपण आता दिले आहे आणि अर्ध्या भागात द्यायचे, नंतर द्यायचे आहे. हे पहा, हे आहे लाजाळू. लाजाळूचे प्लांट आलेले आहे ते आहे. ह्याला थोडा हात लावला की ते त्याचे पाने पूर्ण मिटतात. हे पहा. आणि आता आपण याची राहिलेली अर्धी खुरपणी करून नंतर याच्यात आपण हे तयार केलेले मिश्रण हे टाकणार आहोत. हे खते आपण दोन प्रकारे देऊ शकतो, काही लिक्विड फॉर्ममध्ये पण देऊ शकतो किंवा असे दिले मोकळे दिले तरी चालते. आपण थंडी जास्त सुटल्याच्या नंतर लिक्विड फॉर्ममध्ये दिले तरी चालते. पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये जर खताचा डोस तुम्हाला द्यायचा असेल तर लिक्विड फॉर्ममध्ये द्या. आणि आता आपण असा कोरडा देऊ शकतो. आणि नंतर वरून एक मातीची लेयर आपण दिलेली आहे आणि नंतर आपण याच्यात पाणी टाका. पाणी 3 ते 4 मग टाका, जास्त खाली वाहून गेले नाही पाहिजे, म्हणजे आपल्या जास्वंदाला त्या खताचा उपयोग होईल. आणि आपले जास्वंद जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त ऊन जर लागले तर आपल्या जास्वंदाला जास्त फुले येतात, मोठे मोठे फुले येतात. त्यामुळे एवढी केअर केली तर आपल्या जास्वंदाला फुले आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मोठे मोठे फुले येतील. जास्वंदाला फुले छान येतात, पण जास्वंदाला जास्तीत जास्त कीड लागण्याची शक्यता असते, कारण आपल्या जास्वंदाला मिलीबगचा अटॅक भरपूर होतो आणि मिलीबग हे मुंग्या मुंगळे याच्याद्वारे होते आणि हे आपल्याला नाही होण्यासाठी आपण काही फवारण्या करणे गरजेचे असतात आणि ह्या फवारण्या कशा करायच्या ते पण मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आणि जास्वंदाचे फुले सुकलेले काढून टाकणे हे पण फार गरजेचे असते, कारण त्याचे बी तयार करण्याकडे लक्ष लागते. त्यामुळे आपण जास्वंदाचे फुले सुकलेले फुले काढून टाका आणि जास्वंदाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या गार्डनमध्ये असे जास्वंदाचे फुले आले तर आपले मन प्रसन्न होते, खूप छान वाटते. यासाठी आपण आपल्या जास्वंदाचे फुले गार्डनमध्ये लावा.